रात्रंदिवस काबाड कष्ट करून शेतकरी अन्नधान्य पिकवतो. शेतकरी शेतात राबतो म्हणून अर्थव्यवस्थेची चाके चालतात. कारण भारतातील अर्थव्यवस्था देखील शेती उद्योगाशी निगडित आहे. भारतीय समाज व्यवस्थेतील शेतकरी हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. शेतीवर उद्योगधंदे, पशुधन आणि मानवी जीवन अवलंबून असते. शेतीची चाके थांबल्यास जनजीवन उद्ध्वस्त होण्याशिवाय पर्याय नसतो. कारण अन्नधान्य, भाजीपाला, दूधजन्य पदार्थ यासारखे जीवनावश्यक बाबींचा निर्माता हा शेतकरी आहे. म्हणून तर शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा म्हटला जातो. समाजव्यवस्था अबाधित राहावी म्हणून ऊन, पाऊस, थंडी, वादळी वारा अशा अपवादांचा कसलाही विचार न करता, न थांबता बारामाही राबणारा पोशिंदा म्हणजे शेतकरी होय. शेतकऱ्याला शेती करण्यासाठी लागणाऱ्या गोष्टींमध्ये प्रथम सुपीक जमीन आणि नंतर पाणी लागते. शेतीला मुबलक पाणी असेल तरच शेती करणे शक्य आहे. तिसरी आवश्यक गोष्ट म्हणजे मनुष्यबळ. हे असले की शेतकरी शेतातील पिकाची निगा राखू शकतो. चौथे म्हणजे शेती करताना येणारा खर्च पूर्ण करण्यासाठी पैसा, भांडवल आणि शेवटी जेथे तो त्याचा उत्पादित शेतमाल विकतो ती बाजारपेठ. शेतकऱ्यासाठी त्याची शेतीच सर्व काही असते. त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह आणि जगातील अन्य उद्योग करणारे लोक कळत नकळत शेतकऱ्यावर अवलंबून असतात. शेती करताना शेतकऱ्याला बेमोसमी पाऊस, ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ, बाजारपेठेतील बाजारभावात होणारी घसरण, शेतीसाठी सावकाराकडून किंवा बँकेकडून घेतलेले कर्ज, त्याची परतफेडण्याची मुदत, निर्यातीत होणारे शासकीय बदल अशा अचानक येणाऱ्या अनेक संकटांचा सामना करावा लागतो. हवामानात अचानक होणाऱ्या बदलांमुळे शेतीतील पिकांचे नुकसान होते. हजार रुपये खर्च करून शेतकरी आपला शेतमाल तयार करतो आणि त्याची काळजी घेतो, पण त्याच्या कष्टाला दरवेळी फळ मिळतेच असं नाही. शेतकरी निसर्गावर अवलंबून असल्याने त्याची शाश्वत कमाईचा नक्की अंदाजा बांधणे कठीण असते. तसेच शेतकऱ्यासमोरही हमीभावाची दरवेळेस मिळत नसतो. ह्या वेळेससुद्धा शेतकऱ्याला हमीभाव कापसाला मिळाला नाही म्हणून शेतकऱ्याचा कापूस अद्यापपर्यंत घरात पडलेला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून विनंती आहे की शेतकऱ्याच्या कापसाला हमीभाव द्यावा, अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे.